प्राथमिक शाळा हा विद्यार्थ्यांचा पाया असतो. देशाचं भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळांचा शैक्षणिक दर्जा वाढवणं आणि शाळा डिजिटल होणं गरजेचं आहे. त्यासाठी शासकीय निधीबरोबरच ग्रामस्थांनी सहभाग नोंदवणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या केंद्र शाळेला खासदार धनंजय mahadik यांच्या प्रयत्नातून दिलेल्या संगणक संच प्रदान कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील केंद्र शाळा कौलव या शाळेतील जुने संगणक संच बंद पडल्यामुळं या शाळेसाठी संगणक संचाची गरज होती. ही बाब ओळखून खासदार धनंजय mahadik यांनी 2 संगणक संच आणि प्रिंटर या शाळेसाठी दिलाय. bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत हे संगणक प्रदान करण्यात आले. प्रारंभी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांचं विद्यार्थ्यांनी मोठ्या जल्लोषामध्ये ढोल ताशांच्या गजरात स्वागत केलं. तसंच बाळासाहेब पाटील हायस्कूलच्या वतीनं मुख्याध्यापक आनंदराव चरापले, सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वतीनं सौ mahadik यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सहाय्यक शिक्षक शाहू चौगुले यांनी शाळेच्या उपक्रमाचा आढावा घेतला. त्यानंतर संगणक संच आणि प्रिंटर शाळेचे मुख्याध्यापक पंडित चव्हाण यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी संभाजी पाटील, विजय mahadik, राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती रवीश पाटील, संदीप मगदूम यांनी मनोगत व्यक्त करत शाळेला केलेल्या मदतीबाबत mahadik कुटुंबियांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. दरम्यान शाळेत सुरू असलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमातून विद्यार्थिनींनी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांना रोप देऊन सत्कार केला. पुढची पिढी सक्षम बनवण्यासाठी प्राथमिक शाळांचा शैक्षणिक पाया मजबूत होण्याची गरज आहे. आधुनिक तंत्रज्ञान विद्यार्थ्यांना अवगत होण्यासाठी खासदार धनंजय mahadik यांच्या प्रयत्नातून शाळेसाठी संगणक संच तसंच प्रिंटर दिला. भविष्यामध्ये जिल्ह्यातील शाळांना 5000 संगणक देण्याचा आपला मानस आहे. शासकीय निधीची वाट न पाहता शैक्षणिक कामामध्ये लोकसहभाग महत्त्वाचा आहे, असं यावेळी सौ mahadik म्हणाल्या. या कार्यक्रमासाठी शांताराम पाटील, अजित पाटील, प्रदीप पाटील, अतुल चौगले, हेमंत कांबळे, विशाल बनसोडे, दिनकर चरापले, विजय पाटील, अनिता कांबळे, अमृता पाटील, शिल्पा पाटील यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.